Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव कृष्णापूर येथे वीज कोसळून एक ठार, एक जखमी, शेतशिवारातील दुर्दैवी घटना. राळेगाव तालुक्यातील कृष्णापूर येथील शेतशिवारात आज बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी सुमारे 1 वाजेच्या सुमारास वीज कोसळून एक शेतकरी जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. शेती सर्वे क्रमांक 25 मध्ये संजय आत्राम वय 45 व प्रकाश तानबा कोहरे वय 30 हे दोघे शेतात डवरणीचे काम करत असताना अचानक विजेचा जोरदार कडकडाट व पावसासह ढगांचा गडगडाट सुरू झाला. याच दरम्यान आकाशातून कोसळलेल्या विजेचा झटका बसून संजय आत्राम यांचा मृत्यू झाला, तर प्रकाश कोहिरे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पावसाळ्याच्या दिवसात वीज कडकडाटासह ढगांचा गडगडाट सुरू असल्यास शेतकरी वर्ग अधिक सतर्क राहण्याची गरज आहे, असे नागरिकांनी नमूद केले. स्थानिक प्रशासन व आपत्कालीन यंत्रणांनी घटनास्थळी भेट दिली असून अधिकृत अहवाल प्रतीक्षेत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.